Shegaon Pandharpur रस्त्याचं काम जे आहे ते गेल्या 5 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि त्यामुळंच ह्या रस्त्याचं काम जे आहे ते येरमाळा जवळ हे का जर आपण पाहिलं तर या पुलाचं काम गेल्या 5 वर्षापासून प्रलंबित पडलेलं आहे. त्यामुळे आता कुठंतरी गेल्या 4 ते 5 दिवसापासून संततधार पाऊस पडतो आणि त्यामुळे रस्त्याची जी आहे ती अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. अनेक या रस्त्यावर लुटमारीचे प्रकार देखील यापूर्वी घडलेले आहेत. तर दुसरीकडे पाहिलं तर अगदी चिखलमय रस्ता झाल्यामुळे अनेकांच्या अपघाताचे देखील या ठिकाणी जे आहे ते प्रमाण वाढलेलं आहे. माझ्यासोबत प्रवासी देखील या ठिकाणी आहेत. नेमकं काय अडचणी त्यांना याचा सामोरं करावं लागतं? मला सांगा, काय अडचणी येतात?
तर रात्री चोरीचे प्रमाण खूप वाढलेले आहे मेन म्हणजे, आणि 5-6 वर्ष झाला हा रोड कशामुळे रखडला आहे, काय नेमकं प्रशासनाचा प्रॉब्लेम हे कळत नाही. आणि मेगा कंपनीचं प्रचंड ह्यात पैशाचा आवागमन झाले असल्यामुळे कंपनी हे काम का करत नाही ह्याच्या, आणि MSRDCचं काही ह्याच्यावर कंट्रोल नाही आहे.
अडचणी नेमकं काय येते त्याच्यामध्ये तुम्हाला?
ह्याच्यामध्ये अडचणी साहेब, रात्री जर 12च्या पुढे यायचं म्हणलं तर लुटमारीचे प्रकार बरेचसे घडतात साहेब. ह्यात पांगरी पोलीस स्टेशन, येरमाळा पोलीस स्टेशनला जर आपण इन्क्वायरी केली तर आपल्याला समजेल साहेब सगळं. आणि दुसरी गोष्ट, टायर फुटणे, चढाला रात्री अडचणी येणे दिवसा, आणि मोटरसायकल स्लिप होणे, ॲक्सिडेंट होणे, मरणाचे प्रमाण खूप वाढलेले आहे.
जर पाहिलं तर अगदी मोठ्या प्रमाणावर जे आहे ते नागरिकांना या रोड रस्त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे कुठंतरी सरकारनं लक्ष देऊन हा रस्ता तातडीने बनवण्याची मागणी जी आहे ती आता प्रवासी नागरिकातून केली जात आहे. बालाजी सुरवसे, saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.